नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो या महाराष्ट्रासाठी आज म्हणजे या देश या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपण निवडून दिले आणि या भिकारचोट आमदाराचे कार्यकर्ते या महाराष्ट्राच्या विधिमंडळात जाऊन तमाशे करते. ठीक आहे, आता हे जे कोणाचे कार्यकर्ते आहेत ते जितेंद्र आव्हाडचे राव का तिकडं गोपीचंद पडळकरचे राव, महाराष्ट्राला ठीक आहे लागलेली ही काळीमा आहे. म्हणजे महाराष्ट्राचे जी इज्जत आहे आणि महाराष्ट्राची जी क्रेडिबिलिटी आहे का महाराष्ट्र हा ठीक आहे या देशाले विचार पुरवणारा राज्य आहे, या देशाले विचाराची सरहद इथून महाराष्ट्रातून जाते आणि महाराष्ट्राच्या आज थोपकाडात बसली. असे धंदे महाराष्ट्राच्या विधानसभेत होते. आज महाराष्ट्राच्या विधानसभेत एकमेकाचे शर्ट फाडतपर्यंत कुस्त्या झाल्या आणि कुस्त्या कोणात झाल्या तर जितेंद्र आव्हाडचे कार्यकर्ते आणि गोपीचंद पडळकरचे कार्यकर्ते. याची स्टोरी मी सांगणारच आहे का झालं तर, पण सगळ्यात पहिले मले का म्हणायचं आहे का हे जे मी दोन वेळा याच अधिवेशनात मी दोन वेळा मुंबईला गेलो. तुम्हाला सांगतो आता एवढे आमदार ओळखीचे असताना मी अनेक आमदाराले माझ्या पक्षाच्या काँग्रेसच्या फोन केले, पण एकही जण म्हणे का आमाच्याले आम्हाले पासेस देऊन नाही राहिले. ठीक आहे कराय सर तुम्हाला पास कोण नाही देईन हो म्हणे, पण आमच्यापाशी पासेसच नाही म्हणे, अलाउच नाही केल्या म्हणे. पण ठीक आहे महायुतीतले जे तीन पक्ष आहे, अजितदादा गटाचे, एकनाथ शिंदे गटाचे आणि त्याच्यानंतर बीजेपीचे, यायचे चेले चपाटे जे आहे भिकारचोट त्याले झाले सर्रास तिथं पासेस होत्या. ठीक आहे, आणि सर्वसामान्य आता अधिवेशन कायच्यासाठी असते का सर्वसामान्याचे प्रश्न त्यांना मांडले पाहिजे, तो आमदारापर्यंत गेला पाहिजे आणि आमदारांना त्याचे मुद्दे विधान भवनात मांडले पाहिजे. पण ए भाऊ इथं तुम्ही सर्वसामान्य म्हणून माणूस म्हणून विधानसभेत एखाद्या आमदाराले प्रश्न मांडायचा आहे आणि त्याला सांगितले जायचं आहे तर तुम्हाला जायले पास नाही भेटणार. अभि मले नाही भेटली, मी माझ्या दुखणं याच्यासाठी नाही सांगून राहिलो. हे कुस्त्या खेळणारे गुंडे तिथं जाऊ शकते, पण सर्वसामान्य माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेत अधिवेशन चालू असताना त्याले जायची परवानगी नाही. हे सांगते भिकारचोट साले का ठीक आहे तुम्हाला परवानगी नाही आहे, तुम्ही तिथं काही गर्दी झाली तर काही दंगामस्ती होऊ शकते, तिथं काही गदारोळ होऊ शकते. मग हे का केलं? हे तर आमदाराचे चले चपाटी होय ना. आता मी तुम्हाला सांगतो मले नाही, म्या चार पाच आमदाराले फोन लावला, नाही भेटली पास. ठीक आहे, आता त्यानं स्पष्ट सांगितलं, सर आमच्यापाशी तुम्हाला कोण नाही नेत. ठीक आहे, मग आता ए भाऊ मले काम होते, मले दोन तीन मुद्दे मांडायचे होते. हा विधानसभेत ठीक आहे शिक्षकाचा मुद्दा होता, ठीक आहे बार्टी टाटीच्या विद्यार्थ्याचा मुद्दा होता, महाज्योतीचा मुद्दा होता. हा हे मुद्दे सांगासाठी मला सभागृहात ठीक आहे जयंत पाटील साहेबाला भेटायचं होतं, ठीक आहे त्याच्यानंतर वडेट्टीवार साहेबाला भेटायचं होतं, ठीक आहे या लोकायले का यायनं विधानसभेत प्रश्न मांडला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो मी तिथं जाच्यासाठी पास मला भेटली नाही. आम्ही दोनच माणसं होतो लागन तर काय आमच्यापाशी असे कार्यकर्ते चले चपाटे गुंडे घेऊन मी जाणार नव्हतो, मी लोकांचेच मुद्दे घेऊन, मले पास भेटली नाही. मग शेवटी मी पवार साहेबाला भेटलो, पवार साहेबांसोबत चर्चा झाल्यावर पवार साहेबाला म्हटलं मला पास नाही भेटून राहिली, मला सभागृहात आमदारांना काही मुद्दे सांगायचे आहे. तर पवार साहेबांना लगेच त्याचे पी एस आय ठीक आहे राऊत साहेब त्याले फोन केला, ठीक आहे म्हणजे त्याले बोलावलं आणि लगेच माझ्या पाचच्यासाठी तिथं जे डेप्टी कलेक्टर आहे विधान भवनात त्याले फोन केला. त्याले फोन केल्यावर मले दोन पास अलॉट झाल्या. आता मले दोन पास अलॉट झाल्यावर बरं झालं का मले ठीक आहे गव्हाणे साहेब भेटले परभणीचे, त्यानं मले त्याच्या गाडीत घेऊन गेले सभागृहात. मग माझा एक पोरगा होता, त्याची बॅग बॅग घेऊन त्याच्यात फाईल होत्या, त्या नेऊ नाही दिल्या. आता नेऊ नाही दिल्या तर मले आतमध्ये जाऊन पास आणा लागलं. ठीक आहे मग माई बॅग घे, ठीक आहे कायदा सुव्यवस्था विषय आहे पाक तुम ठीक आहे तुम्ही पा ते बॅग तपासायला पाहिजे, काही विषय नाही. म्या म्हणलं बॅग तपासा, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याला येऊ नाही दिलं. म्या पास आणली, पास आणल्यावर बी अडवलं. बरं आता मी आतमध्ये गेल्यावर गेटवरचा जो पी एस आय होता तो मला सांगायला आला आतमध्ये जाऊन अगाऊ काही कारभार करायचा नाही. अबे साले एवढे भेता का तुम्ही कराय मास्तरले, आणि यायनं केलं तर तुमच्यात अवकात आहे का का तुम्ही यायच्या विरोधात कारवाई करू शकता? हे जे चले चपाटे आहे याच्यावर का कारवाई करान बीजेपीचं सरकार? दोन्ही दोघांचे आहे, आव्हाड साहेबाचे कार्यकर्ते आणि यायचे कार्यकर्त्या. यायची त्या दिवशी टशन झाली, गाडी समोरासमोर आली तर हा ठीक आहे. मग मले का म्हणायचं आहे का तुम्ही सर्वसामान्य लोकांना तिथं जाऊ नाही द्यात, मग फक्त हे सभागृह हे आमदार खासदाराचे गुंडे चले चपाट्यासाठी आहे का? ह्या माया पहिले प्रश्न आहे. म्हणजे मायासारख्या माणसाले ठीक आहे मी तिथं सर्वसामान्याचे प्रश्न घेऊन गेलो तर आमदार आले जे विरोधी पक्षातले आमदार आहे त्याच्यापाशी पासच नाही आहे. ठीक आहे लय लोकायले फोन लावले. आता मायासारख्या लोकांची जर ठीक आहे अशी गत होते का त्याले पास नाही भेटत, मी तर कसाही जाऊ शकतो, मी तर गेलो, ठीक आहे मी आमदाराच्या गाडीत बसलो गेलो, पण बाकी सर्वसामान्य माणसानं कसं जायचं? मी तिथूनच व्हिडिओ घेणार होतो, ठीक आहे, पण म्हटलं जाऊ द्यावा, आता का व्हिडिओ घ्यायचा आहे लोक, ठीक आहे, मलेच म्हणते का यालेच उठा ठेवाय. अरे उठा ठेव नाही, सर्वसामान्य माणसासाठी सभागृह आहे, त्याचे मुद्दे मांडासाठी सभागृह आहे. आणि इथं कोण चालले साले गुंडे, आणि गुंडे का करून राहिले तिथं एकामेकाचे कुस्त्या खेळून, म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेले म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राले ही कायमा फासली या घटनेनं. ज्या सभागृहाचा आदर सन्मान आहे तो आदर सन्मान खतम केला यानं तिथं कुस्त्या खेळून. ठीक आहे, लोकशाही ही विरोधकांच्या ठीक आहे मतभेदावर टिकून राहत असते आणि हे कुस्त्यावर आले आता. म्हणजे या देशातलं राजकारण इतकं गलिच्छ झालं का हे सभागृहात कुस्त्या खेळायला तयार आहे, मर्डर हाफ मर्डर करायला तयार आहे. हे तर लपून गुप्त्या गिप्त्या बी आणू शकते. मी कितीतरी वेळा तिथं पोलिसांना डायरेक्ट गाड्या जाऊ दिल्या आणि मायासारख्या कार्यकर्त्याले का अशा अनेक लोकांना तिथं जाऊ नाही देत. समजलं का? तुम्हाला एंट्री नाही, तुम्ही बाहेर थांबा. पण तिथं जे चले चपाटे आहे आणि काही जे काम करायला येते, जे तिथं ठीक आहे पाकिटं देते अधिकाऱ्याला खालतून, त्याचे कामं होते, हे सटकन जाते आतमध्ये. ठीक आहे, लगेच आमदार येते, ते माय कार्यकर्ते सोडा, त्याला बिनापासनं सोडते. ठीक आहे, बीजेपी ठीक आहे, एकनाथ शिंदे शिवसेना, अजित पवार एनसीपी यायचे कार्यकर्ते यायचे आमदार सांगते यायले सोडा, रपकन आतमध्ये जाऊ देते. विरोधी पक्षाच्या लोकायले जाऊ नाही देत, त्याले पास पाहिजे. बरं पिवळी पास आणल्यावर बी होते, या पासवर जाऊ नाही देत. आता तुम्हाला सांगतो, आता मी त्या दिवशी गेलो, मी आतमध्ये गेलो, पास आणली, पास देऊन ठीक आहे त्या त्याच्यापाशी बॅग होती, या पासवर जाऊ नाही देत म्हणे. अरे बा म्हणलं पास आणली, नाही नाही या पासवर जाऊ नाही देत. अरे बा म्हणलं पवार साहेबांना फोन केलाय, ठीक आहे, पवार साहेबांना फोन करून पास दिल्यात. तो पी एस आय गेटवरचा मले म्हणून राहिला, पी एस आय होता का कॉन्स्टेबल, तो म्हणे कोण शरद पवार? अरे म्हणलं पवार साहेबांना सांगितलं, तो म्हणे कोण पवार साहेब? अबे म्हणलं शरद पवार. अबे म्हणे तो म्हणे कोण शरद पवार? म्हणजे ठीक आहे, असं वाटलं तेव्हा का कानपटात हाणाव का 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 म्हणजे त्याची मुजोरी सत्तेत असणाऱ्याचा माज हा अधिकाऱ्यात बी घुसला. ठीक आहे, प्रत्येक अधिकारी असा आहे असं नाही म्हणून राहिलो, मले त्या पाचही काही अधिकाऱ्यांना दिल्या, ठीक आहे, जे मले ओळखत होते, पण सगळे अधिकारी आहे तसं नाही म्हणत, पण जे अधिकारी सत्तेचा माज स्वतःच्या अंगात आणून राहिले ते मले विचारून राहिले कोण शरद पवार. ठीक आहे, अबे तुझ्या बाप शरद पवार आहे, समजलं का म्हणा. ठीक आहे, मले त्या पक्षाशी काही लेनदेन नाही, पण ह्या जो राडा झाला हे माणुसकीले कायमा फासणारी घटना आहे, लोकशाहीले कायमा फासणारी घटना आहे. आणि असे गुंडे मवाली, ठीक आहे, ज्याच्यावर ठीक आहे ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे त्याले तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, जाऊ देता. आणि सर्वसामान्य माणूस आपली समस्या घेऊन जात असाल तर त्याले नाही जाऊ देत.
समजलं का? आता मी मतीन भोसलेसाठी काही लोकांना फोन केले का या माणसाले पास द्यायची आहे, तर ते सरळ म्हणते का मतीन भोसले हा आंदोलक आहे, आतमध्ये जाऊन कारभार करन तर त्या अधिकाऱ्यावर येईल. अरे भाऊ, तो मतीन भोसले फासेपारधी समाजाच्या शाळेतल्या पोरायले शिकवते, त्याचा प्रश्न घेऊन तो अनुदानाचा प्रश्न घेऊन गेला, त्याले पास नाही, कारण तो तिथं दंगा करू शकते. अबे तो तो आंदोलन करन, ठीक आहे, सभागृहात किंवा तिथं जाऊन एखादा, ठीक आहे, ठिय्या मांडन, का प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुम्ही त्याच्या शाळेला अनुदान नाही देऊन राहिले म्हणून तो आतमध्ये मंत्र्याले लोणी लावून राहिला. हा, त्याले नाही जाऊ देणार. हे गुंडे मावाल्यासाठी आहे का विधानसभा? हा, यायची कुस्ती, यायले कुस्ती खेळायची आहे ना, एक मैदान द्या साल्याले आणि करा समोरासमोर, लावा कुस्त्या दोघाच्या. हा, होऊ द्या मरतपर्यंत साल्याची कुस्ती. यायच्या अंगात आलं ना, ठीक आहे, कोणीच मधात नाही जायचं, सोडवाले नाही काही नाही. हा, होऊ द्या बरं कुस्ती, ठीक आहे, यायच्या एवढीच अंगात आली आहे. हे विधानसभा हे कुस्ती खेळाचं रणांगण नाही होय, ठीक आहे, हे काही तिथं तिथं घाणेरड्या शिवा द्यायचं नाही होय, ठीक आहे. आता त्या दिवशी जितेंद्र आव्हाड साहेब तिकडं गोपीचंद पडळकर, ठीक आहे, पत्रकारासोबत काहीतरी बोलून राहिला, मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर असे बोंबलत गेले. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गाडी समोरासमोर आली, ठीक आहे, तर गोपीचंद पडळकर म्हणते तुझ्यासारखे कुत्रे घेऊन मी फिरत नाही, ठीक आहे, यायचं तिथं टशन झालं आणि ते समोर क्रॉस होऊन चालले गेले. आणि तिसऱ्या दिवशी ह्या राडा झाला, ठीक आहे, का हे डायरेक्ट कुस्त्यावर भिल्ले यायचे कार्यकर्ते, हे वाटच पाहून राहिले. गोपीचंद पडळकर सुद्धा तिथं होते, ठीक आहे, म्हणजे यायनं पुरा प्लॅन करून तिथं कुस्त्या खेळाच्या सभागृहात हे ठरवलं होतं. अधिवेशन आता संपत आलं होतं, ठीक आहे. मग मला का म्हणायचं आहे, पोलीसवाले कोण्या क्रेडिटवर आणि आतमधले पास देणारे अधिकारी हे केवळ या आमदार खासदाराच्या दबावात माया माणसाले पास द्या. सत्तेत असणाऱ्या लोकांपाशी एवढ्याले पाकिटं पाचशे घेऊन जाते आणि विरोधी पक्षातल्या लोकायले पास देत नाही, सरळ सांगते बंद केले आहे. मग तुम्हाला एवढंच भेव आहे, तुम्ही कुठाने करता कायले, तुम्ही लोकांच्या विरोधात निर्णय कायले देता? आणि तुम्ही लंबाल्या निवडणुकीत इलेक्शना इलेक्शनच्या अगोदर जी आर काढले, लंबाल्या ताणल्या, शिक्षकाले वीस टक्के अनुदान देऊ, आ जे अनुदानी शाळा नाही आहे, आ महिलांना एवढे रुपये देऊ, अमकं रुपये देऊ, ढमकं रुपये देऊ, आ ठीक आहे. लाडक्या भावाची योजना काढली, आ लाडके भावाचे आंदोलन चालू आहे तिथं, आ त्याच्यानंतर आश्रमशाळेतले शिक्षक, आदिवासी विभागाचं जे हेडक्वार्टर आहे नाशिकले, तिथं दहा हजाराच्या वर शिक्षक आंदोलन करून राहिले. कुठं? ठीक आहे, कुठं? नाशिकले. तिथं अशोक उईके, ठीक आहे, आदिवासी समाजाचे मंत्री, त्याले सांगते का तुमचा प्रश्न निकाल लागल, कायचा घंट्याचा निकाल लागल, अजून निकाल नाही लागला. हा, त्याच्यानंतर तिथं शिक्षक दहा हजाराच्या वर शिक्षक होते खाजगी शाळेचे, हा आझाद मैदानात, त्यानं मोठं आंदोलन केलं, त्याचा प्रश्न निकाल नाही लागला, त्याले म्हणे वीस टक्के अनुदान देतो. हा लाडके भाऊ आंदोलन करून राहिले बिचारे. हा ठीक आहे, मुख्यमंत्री फेलोशिप, हा ट्रेनिंगसाठी तुम्हाला पैसे देईन, सब बोगस योजना आणल्या आणि आता पोट्टे तिथं आंदोलन करून राहिले. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, ठीक आहे. म्हणून हे जे ठीक आहे इथं महाराष्ट्राच्या भूमी चालू आहे, ठीक आहे, सत्ताधारी लोकांचे ठीक आहे पासेचे पाकिटाच्या पाकिट आमदार घेऊन जाते, ठीक आहे, त्याचे आमदार खा ठीक आहे आमदार खासदाराचे भिकारचोट चले चपाटे गुंडे मवाली विधानसभेत सर्रास घुमतात, ठीक आहे, सर्रास आपलं काम करून घेतात, आपल्या संस्था ठीक आहे आपल्या संस्थेले कसं काम मिळेल असे काम पाहतात, विरोधकाले काहीच मिळालं नाही पाहिजे, विरोधकाचे माणसंही तिथं आले नाही पाहिजे, ठीक आहे, लोकांचं सर्वसामान्य माणसाले येऊच द्यायचं नाही, त्याले पासच भेटू द्यायची नाही, असं सर्रास तिथं चालू होतं. हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलं म्हणून तुम्हाला ह्या मुद्दा तुमच्यासमोर मांडला. म्हणून तिथं सगळ्यात पहिले जे ज्याच्यावर गुन्हे आहे गंभीर स्वरूपाचे असे लोक तुम्ही तिथं सर्रास येऊ देता, किंवा आमदार खासदारांना जे गुंडे म्हणून चले चपाटे पोचले आहे ते लोक तिथं येते, त्याले पासेस तुम्ही कशा देता आणि सामान्य लोकांना पास काऊन नाही देत, ह्या माझा प्रश्न आहे. आणि जर महाराष्ट्रात तिथं जर तुम्हाला कुस्त्याच खेळायचा आहे तर विधानसभेले नाव द्या, ठीक आहे, महाराष्ट्राचे ठीक आहे कुस्ती क्रीडांगण मुंबई असं नाव द्या, महाराष्ट्र विधानसभा कुस्ती ठीक आहे क्रीडांगण, इथं फक्त आमदारांच्या कुस्त्या होईल, महाराष्ट्राच्या विकासावर कवडीची चर्चा होणार नाही, ठीक आहे, असं बिलकुल तुम्ही नाव द्या आणि तिथं मस्त आमदाराच्या कुस्त्या चालू द्या सालेले. धोड्यात गेला महाराष्ट्राचा विकास आणि धोड्यात गेला महाराष्ट्र, असं चालू द्या, काही काही विषय नाही आहे. म्हणून माया प्रश्न याचा आहे का तिथं सर्वसामान्याले पास काऊन नाही भेटत? महाराष्ट्राचं अधिवेशन असताना महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस आपला मुद्दा मांडायला जाऊ काऊन नाही? गर्दी होती. अबे तर गर्दी होईल ना, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करते सभागृह, गर्दी नाही होईल तर का होईल? ठीक आहे, गर्दी होणार आहे, मग तुम्ही का क्रायटेरिया ठेवला तिथं? हा सभागृहात जायचा आमदार खासदाराचे चले चपाटे आणि जे ठीक आहे मंत्र्या जंत्राले ठीक आहे अधिकाऱ्याले खालून पाकिटं देते आणि आपले कामं करून घेते त्यानं जायचं तिथं. ठीक आहे, जे इमानदारीनं लोक काम करून राहिले या राज्यासाठी या देशासाठी त्याले तिथं जायची परवानगी नाही. जे मुद्दे घेऊन चालले विधानसभेत मांडण्यासाठी त्याले परवानगी नाही, तू बाहेरच राह, जाऊच नाही देत, बाहेरच ठेवते, चाल बाहेर बाहेर बाहेर. मग हे गुंडे आले कसे आणि यानं कुस्त्या खेळल्या कशा, ह्या माझा प्रश्न आहे. नाही तर मग नाव द्या महाराष्ट्र विधानसभा कुस्ती क्रीडांगण मुंबई आणि चालू द्या सालेले कुस्त्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.